जय भीम मित्रांनो, नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत भगवान बुद्ध यांची रागावर महान शिकवण. एका गावात एक माणूस राहत होता. तो खूप रागीट आणि उद्धट होता. एकदा त्याने भगवान बुद्धांकडे जाऊन त्यांना अपमान केला, शिव्या दिल्या आणि रागाने थरथरत बोलत राहिला. सगळे लोक विचार करीत होते की बुद्ध रागावतील, पण बुद्ध शांतपणे बसले. थोड्या वेळाने माणूस थकला आणि विचारलं, मी तुम्हाला इतकं वाईट बोललो तरी तुम्ही शांत का? बुद्ध हसून म्हणाले, समजा कोणी तुला भेटवस्तू देतो, पण तू ती स्वीकारत नाहीस, ती भेट कोणाकडे राहते? माणूस म्हणाला, देणाऱ्याकडेच. बुद्ध म्हणाले, तसंच आहे रागाचं. तू राग दिलास पण मी स्वीकारला नाही, त्यामुळे तो तुझ्याकडेच राहिला. हे ऐकून माणूस थक्क झाला आणि समजलं की खरा बलवान तोच जो स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवतो. या कथेवर आधारित बुद्धांचा संदेश हाच, रागाने उत्तर दिलं तर राग वाढतो, पण शांततेने उत्तर दिलं तर राग नाहीसा होतो. मित्रांनो, ही कथा आवडली का? आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी.